नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण बोलणार आहोत त्या खगोलीय घटनेविषयी जी तूळ राशीच्या प्रिय जातकांसाठी येणाऱ्या दिवसात अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. होय मित्रांनो, आपण बोलत आहोत मंगळाच्या महागोचराविषयी, जो तेरा सप्टेंबरपासून सुरू होऊन तब्बल पंचेचाळीस दिवस प्रभावी राहणार आहे. वैदिक ज्योतिषानुसार मंगळ हा साहस, शक्ती, पराक्रम आणि जोशाचा अधिपती मानला जातो. त्याला देवतांच्या सेनेचा सेनापती असेही संबोधले जाते. त्यामुळे जेव्हा मंगळ एखाद्या राशीत प्रवेश करतो तेव्हा तो त्या राशीच्या जातकांच्या जीवनात विविध क्षेत्रांवर खोलवर परिणाम घडवतो. यावेळी तेरा सप्टेंबरच्या रात्री नऊ चौतीस वाजता मंगळ कन्या राशीतून बाहेर पडून तूळ राशीत प्रवेश करेल आणि सव्वीस ऑक्टोबरपर्यंत येथेच विराजमान राहील. तूळ राशीचा अधिपती ग्रह आहे शुक्र, परंतु मंगळ आणि शुक्र हे स्वभावाने एकमेकांच्या पूर्ण विरुद्ध मानले जातात. एकीकडे मंगळ म्हणजे उग्रता, पराक्रम आणि संघर्ष, तर दुसरीकडे शुक्र म्हणजे सौंदर्य, प्रेम आणि संतुलन. जेव्हा हे दोन ग्रह एकत्र येतात तेव्हा हा कालावधी बनतो जोश आणि आकर्षणाचा, साहस आणि संतुलनाचा, संघर्ष आणि यशाचा अद्भुत संगम. पण तूळ राशीच्या जातकांसाठी या वेळेतील सर्वात मोठी आनंदाची बातमी अशी आहे की पुढील पंचेचाळीस दिवस तुमच्या जीवनात भाग्यवृद्धी, नवीन संधी आणि विशेष आशीर्वाद घेऊन येणार आहे. कारण या काळात मंगळ तुम्हाला माता दुर्गा आणि हनुमानजींचे वरदहस्त प्राप्त करून देणार आहे. म्हणूनच मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आपण जाणून घेणार आहोत तूळ राशीवरील मंगळ महागोचराच्या पाच सर्वात मोठ्या भविष्यवाण्या ज्या तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकतात. पहिली भविष्यवाणी, आर्थिक उन्नती आणि नवीन उत्पन्न स्रोत. तूळ राशीच्या जातकांसाठी तेरा सप्टेंबरपासून सुरू होणारा मंगळाचा हा महागोचर आर्थिक दृष्टिकोनातून एखाद्या वरदानासारखा ठरणार आहे. आजवर तुमच्या आर्थिक आयुष्यात जो ठप्पपणा, विलंब किंवा असंतुलन निर्माण झाला होता तो आता हळूहळू नाहीसा होऊ लागेल. जणू कोरड्या जमिनीवर अचानक जीवनदायी पावसाची सर आली आहे असे भासेल. मंगळाची तेजस्वी ऊर्जा तुमच्या आर्थिक आयुष्यात नवीन जोश, आत्मविश्वास आणि संधी निर्माण करेल. हा काळ फक्त एका उत्पन्न स्रोतावर अवलंबून राहण्याचा नाही, तर अनेक नवीन मार्ग आणि संधी तुमच्यासमोर उघडतील. तुम्ही नोकरीत असाल, व्यवसाय करत असाल, कलाक्षेत्रात असाल किंवा फ्रीलान्सिंग करत असाल, प्रत्येक क्षेत्रात मंगळ तुमच्यासाठी बहुस्तरीय कमाईचे मार्ग निर्माण करेल. जे कौशल्य किंवा प्रतिभा तुमच्यात दडून राहिली होती ती आता जागृत होणार आहे. मंगळ तुमच्या मनात ती प्रेरणा निर्माण करेल की तुम्ही तुमचे कौशल्य आणि कला नवीन रूपात जगासमोर सादर करावी आणि त्यातून तुम्हाला लाभ मिळावा.
ऑनलाईन प्रोजेक्ट्स, पार्ट टाइम काम, भागीदारीचे व्यवहार किंवा नवीन गुंतवणूक अशा सर्व क्षेत्रातून पैसा आणि समृद्धीचे मार्ग तुमच्यासाठी उघडतील. या पंचेचाळीस दिवसांत तूळ राशीच्या जातकांसाठी आर्थिक स्थैर्य हे केवळ एक स्वप्न राहणार नाही, तर तो तुमच्या जीवनातील नवीन अध्याय ठरेल. मंगळ तुमच्या आर्थिक पाया अधिक मजबूत करेल आणि तुम्हाला शिकवेल की कशी आपली ऊर्जा योग्य दिशेने वापरून जीवनात समृद्धी आणि सन्मान मिळवता येतो. दुसरी भविष्यवाणी, अपूर्ण स्वप्नांची पूर्तता आणि इच्छांची फलश्रुती. प्रिय तूळ राशीच्या जातकांनो, मंगळ महागोचराचा दुसरा परिणाम थेट तुमच्या हृदय आणि आत्म्याशी संबंधित आहे. प्रत्येकाच्या जीवनात काही अपूर्ण स्वप्ने, काही अधुरी इच्छा असतात. वेळेअभावी, परिस्थितीमुळे किंवा आत्मविश्वासाच्या कमतरतेमुळे ती पूर्ण होऊ शकत नाही. तुम्हालाही अनेकदा वाटले असेल की एखादे विशेष काम करावे, एखादे स्वप्न साकार करावे, पण नेहमी असे भासले असेल की वेळ योग्य नाही किंवा परिस्थिती साथ देत नाही. आता मात्र तो क्षण आला आहे जेव्हा तुमच्या दडपून राहिलेल्या इच्छा आणि स्वप्नांना पंख फुटणार आहे. मंगळाची प्रखर आणि प्रेरणादायी ऊर्जा तुमच्यात असा आत्मविश्वास निर्माण करेल की जे स्वप्ने तुम्ही वर्षानुवर्षे मनात जपली होती ती आता प्रत्यक्षात पूर्ण होऊ लागतील. हा काळ तुमच्या जीवनात एखाद्या नव्या पहाटेचा आरंभ करेल. या इच्छा अनेक स्वरूपात पूर्ण होऊ शकतात. कदाचित तुम्ही खूप दिवसांपासून परदेश प्रवासाचे स्वप्न पाहत असाल आणि अचानकच तो अवसर तुमच्या दारात येऊन ठोकेल. कदाचित तुम्हाला नेहमीपासून कलेत आपले नाव कमवायचे असेल किंवा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल, आता ते स्वप्न सत्यात उतरण्याची वेळ आली आहे. काही तूळ राशीचे जातकांसाठी हा काळ शैक्षणिक यशाची सुवर्णद्वारे उघडेल. जो अभ्यासक्रम अपूर्ण राहिला होता, जी परीक्षा अर्धवट सोडावी लागली होती किंवा जी तयारी बराच काळ थांबली होती, ती आता पुन्हा सुरू होऊन उत्तम निकाल देईल. काहींसाठी हा काळ जुने नातेसंबंध पुन्हा जोडण्याची, तुटलेली नाती सावरण्याची आणि मनातील भावनिक अपूर्णता भरून काढण्याची संधी घेऊन येईल. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता केवळ इच्छा पुरेशी राहणार नाही. परिस्थिती स्वतः तुमच्या बाजूने साथ देणार आहे. मंगळाची अशी स्थिती आहे की योग्य वेळी योग्य मार्गदर्शन, योग्य संधी आणि योग्य साथ तुम्हाला एकत्र मिळेल. मित्रांनो, येणारे हे पंचेचाळीस दिवस केवळ स्वप्न पाहण्याचे दिवस नाही, तर त्या स्वप्नांना सत्यात आणण्याचा सुवर्णकाल आहे.
जितक्या लवकर तुम्ही पाऊल उचलाल, तितक्या लवकर मंगळ तुम्हाला यश, समाधान आणि जीवनाला नवी दिशा प्रदान करेल. तिसरी भविष्यवाणी, आरोग्यात सुधारणा आणि नवजीवन शक्तीचा संचार. प्रिय तूळ राशीचे जातकांनो, मंगळाचा हा महागोचर तुमच्या आरोग्यासाठी आणि जीवनशक्तीसाठी एखाद्या वरदानापेक्षा कमी नाही. जर तुम्ही बराच काळ एखाद्या आजाराने, थकव्याने, मानसिक तणावाने किंवा गोंधळाने त्रस्त असाल, तर येणारे पंचेचाळीस दिवस तुमच्यासाठी नवीन ऊर्जा आणि ताजेपणा घेऊन येतील. वैदिक ज्योतिषानुसार मंगळाला शरीराची शक्ती, धैर्य आणि जीवनशक्तीचा कारक मानले जाते. मंगळाची अनुकूल स्थिती शरीराच्या प्रत्येक कोपऱ्यात स्फूर्ती आणि जोश भरते. म्हणूनच या गोचरात तुम्हाला जाणवेल की कोणत्याही मोठ्या औषधोपचाराशिवाय किंवा जटिल उपचारांशिवाय तुमचे आरोग्य हळूहळू सुधारू लागले आहे. जिथे आधी झोप अपुरी, अस्वस्थ आणि बेचैन असे, तिथे आता झोप अधिक गाढ, शांत आणि समाधानकारक होईल. पचनतंत्र मजबूत होईल, भूक लागणे आणि अन्न पचणे यात सुधारणा दिसेल. शरीर हलके, आरामदायी आणि ऊर्जावान वाटेल. हा काळ विशेषतः त्या तूळ राशीच्या जातकांसाठी फायदेशीर ठरेल जे बराच काळ रक्तदाब, पचनाचे विकार, श्वसनाचे त्रास, तणाव किंवा दीर्घकाळाचा थकवा सहन करत होते. मंगळाची स्थिती हळूहळू तुम्हाला या समस्यांपासून बाहेर काढेल. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ही सुधारणा फक्त औषधांवर अवलंबून राहणार नाही. ती तुमच्या दृढनिश्चयावर, सकारात्मक विचारांवर आणि मंगळाच्या कृपेवर आधारित असेल. मन मजबूत झाले की शरीर आपोआप बळकट होऊ लागेल. मित्रांनो, हे पंचेचाळीस दिवस तुम्ही तुमच्या जीवनाचा नवा आरंभ मानू शकता. जुनी व्याधी सैलावतील आणि तुम्ही नव्या ऊर्जेसह, नव्या आत्मबलासह आणि ताजेतवाने आरोग्यासह पुढे वाटचाल कराल. चौथी भविष्यवाणी, आर्थिक स्थैर्य आणि बचतीचे भांडार. मंगळाचा हा महागोचर तुमच्या संपत्ती आणि आर्थिक संतुलनावर थेट परिणाम घडवणार आहे. यशस्वी जीवन केवळ पैशांनीच मिळत नाही, तर त्यामागे असते मानसिक शांती आणि आत्मविश्वास. जेव्हा तुमच्याकडे संतुलित बँक बॅलन्स असतो, तेव्हा मन शांत राहते, भविष्यातील चिंता कमी होतात आणि जीवन अधिक सुखकर होते. या पंचेचाळीस दिवसांत मंगळाची दृष्टी तुमच्या बचतीवर, संपत्तीवर आणि आर्थिक नियोजनावर गहन आणि सकारात्मक परिणाम करेल. ज्या तूळ राशीच्या जातकांना आतापर्यंत महिन्याच्या शेवटी नेहमी पैशांची टंचाई जाणवत होती, बचत करता येत नव्हती किंवा कमाई असूनही पैशांचा तुटवडा जाणवत होता, त्यांच्या आयुष्यात हा काळ एखाद्या वरदानापेक्षा कमी ठरणार नाही.
तुम्हाला जाणवेल की नकळतच तुमच्या खर्चात संयम येत आहे. अनावश्यक खर्चावर नियंत्रण मिळेल. मन आपोआप बचत आणि भविष्यातील योजनांकडे आकर्षित होईल. हा बदल कोणत्याही दडपणामुळे नाही, तर आतून निर्माण झालेल्या जागरूकतेमुळे घडेल. याचबरोबर हा काळ केवळ बचतीपुरता मर्यादित राहणार नाही. मंगळ तुम्हाला निवेशाच्या संधींकडे देखील ढकलणार आहे. भूमी, घर, सोनं किंवा सुरक्षित गुंतवणूक योजनांमध्ये तुम्हाला सुवर्णसंधी मिळू शकते. फक्त लक्षात ठेवा, या काळात गुंतवणूक नक्की करा, पण विचारपूर्वक आणि दीर्घकालीन दृष्टिकोनातून. घाईगडबडीत घेतलेला निर्णय तोटा देऊ शकतो. एकंदरीत येणारे पंचेचाळीस दिवस तूळ राशीच्या जातकांसाठी आर्थिक स्थैर्य, बचत आणि संपत्ती वृद्धीचे दिवस ठरणार आहेत. मंगळाचा हा महागोचर तुम्हाला फक्त पैसा जमा करायला शिकवणार नाही, तर योजनाबद्ध बचत आणि योग्य उपयोग करण्याची सवय देखील लावेल. पाचवी भविष्यवाणी, शत्रूंवर विजय आणि सत्याची स्थापना. प्रिय तूळ राशीचे जातकांनो, मंगळ ग्रहाचा हा महागोचर तुमच्या जीवनात न्याय आणि विजयाचा सुवर्णकाळ घेऊन आला आहे. अनेक वर्षांपासून ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता, तो आता तुमच्या दाराशी आला आहे. तेरा सप्टेंबरपासून सुरू होऊन पुढील पंचेचाळीस दिवसांपर्यंत तुम्ही तुमच्या शत्रूंवर विजय प्राप्त कराल आणि आतापर्यंत ज्या परिस्थितींनी तुम्हाला गप्प ठेवले होते, जखडून ठेवले होते, त्यातून आता तुम्हाला मुक्ती मिळेल. जीवनात अनेकदा आपल्याला धोका, विश्वासघात आणि अन्याय सहन करावा लागतो. आपण सत्याच्या मार्गावर असूनही समाजाची भीती, कुटुंबाची चिंता किंवा चुकीच्या लोकांची ताकद यामुळे आपण शांत राहतो आणि ही चुप्पी हळूहळू आपल्या मनाला, आत्म्याला तोडत जाते. पण आता तसे होणार नाही, कारण मंगळाची प्रचंड ऊर्जा तुमच्या मौनाला तोडेल आणि तुम्हाला साहस, आत्मविश्वास व पराक्रमाची शक्ती देईल. ही जिंक प्रतिशोधाने किंवा आक्रमकतेने होणार नाही, तर रणनीती, विवेक आणि ईश्वरी न्यायाच्या सहकार्याने होईल. तुम्ही पाहाल की तुमचा खरेपणा आणि संयम हळूहळू जगासमोर येतील. जे लोक तुमच्या विरोधात षडयंत्र करत होते किंवा तुमच्या मार्गात अडथळे आणत होते, ते स्वतःच त्यांच्या कर्मांच्या जाळ्यात अडकतील. मंगळाचा हा गोचर तुम्हाला इतकी अंतःशक्ती देईल की तुम्ही काही न बोलताही तुमच्या तेजाने व व्यक्तिमत्वाने न्यायाची स्थापना कराल. हा काळ तुम्हाला शिकवेल की सत्याची ताकद सर्वात प्रबळ आहे. अन्याय करणारे स्वतःच उघडे पडतील आणि तुम्ही सत्याच्या मार्गावर ठामपणे, अभिमानाने उभे राहाल. त्यामुळे प्रिय तूळ राशीचे जातकांनो, ही पाचवी भविष्यवाणी म्हणजे तुमच्यासाठी एक नवी पहाट आहे, जिथे शत्रू पराजित होतील, सत्याचा विजय होईल आणि तुमच्या जीवनात आत्मसन्मान, आत्मविश्वास आणि नवी ऊर्जा प्रकट होईल. मित्रांनो, या पाच भविष्यवाण्या तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंटमध्ये नक्की कळवा. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी आणि प्रेरणादायी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि मनापासून कमेंटमध्ये जय माता दुर्गा व जय बजरंगबली लिहा. देवी दुर्गेची आणि प्रभू हनुमानाची कृपा तुमच्या संपूर्ण कुटुंबावर सदैव राहो. धन्यवाद. जय माता दुर्गा, जय बजरंगबली.